नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना पीक विमा मिळण्याची तारीख आता फिक्स झालेली आहे. या तारखेला मिळणार आहे पीक विमा. कृषी मंत्र्यांनी दिली आहे सगळ्यात महत्त्वाची बातमी आणि पंतप्रधान पी एम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या यांनी सगळ्यात महत्त्वाची अपडेट घेतलेली आहे. ही सगळी अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांना, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर महा शेतकरी बांधवांना दोन हजार चोवीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा करण्यात आहे आणि या संदर्भात सविस्तर माहिती आपण ठिकाणी जाणून घेणार आहोत. राज्यात यावर्षी पावसाने दड दडी मारल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी शेतकऱ्यांना पंचवीस टक्के प पीक विमा देण्याचा मार्ग मोठा निर्णय घेतला. आता शेतकऱ्यांना लवकरच पंचवीस टक्के अग्रणी पीक विमा हे वाटपास सुरुवात होणार आहे. त्यामुळे पावसाचे पावसाभावी खरीप पिकाचे नुकसान झालेल्या जवळपास सव्वा कोटी शेतकऱ्यांना विमा संरक्षित रकमेतील पंचवीस टक्के रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ऐन सणासुदीच्या तोंडावर पंचवीस टक्के पीक विमा मिळणार असल्याचे यांची दिवाळी दोन हजार तेवीसची गोड होणार अशी अफवा पसरवण्यात आली होती. तर अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कमही वितरित करण्यात आली नाही. साधारण वीस ऑक्टोबरपासून नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांच्या खात्यात त्या खात्यामध्येही पैसे वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती आली होती. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये एक कोटी चाळीस लाख सत्त्याण्णव हजार हेक्टरवर शेतकरी बांधवांनी खरीप पिकांची पेरणी केली होती. झाल्यावर मात्र पावसाचा खूप मोठा खंड पडला. त्यामध्ये शेतकऱ्यांना शेतातील पिकांचे पावसाभावी खूप मोठे नुकसान झाले. एक रुपयात पीक विमामध्ये शेतकरी हिश्श्याची रक्कम पीक विमा कंपनीला सरकारकडून मिळालेली नव्हती. त्या पीक विमा कंपन्यांकडून काहीही हालचाल होत नव्हती. सरकारने पैसे वितरित केले असून तत्पूर्वी विम्यापोटी केंद्र व राज्य सरकारचा तीन हजार कोटी रुपयांचा हिस्सा देखील पीक विमा कंपन्यांना मिळालेला आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात येणार आहे. तर शेतकऱ्यांनी आता त्यांच्या शेतातील पिकांचा पीक विमा उतरवणे खूप गरजेचे आहे. नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांच्या पिका शेतातील पिकांचे नुकसान झाले तर अशावेळी पीक विमा कंपन्यांकडून नुकसान भरपाई देण्यात येते. यावर्षी केवळ एक रुपयामध्ये पीक विमा भरण्याची सुविधा करण्यात आली असल्याने अनेक शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतातील पिकांचा पीक विमा उतरवला होता. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.